नमस्कार रसिक श्रोते हो, आजची कथा आहे बंद वाट. लेखक नारायण धारप. कथासंग्रहाचं नाव आहे मैफल. ऐकूया बंद वाट. निवृत्त झाल्यानंतर मोहनराव पुण्यातच स्थायिक झाले. मालकीचं जुनं घर होतं. ते आणि त्यांची पत्नी दोघांना 4 खोल्या पुरेशा होत्या. सेल्स डिव्हिजनमध्ये सारा जन्म गेला होता. पायांना भिंगरी लागली होती. आता भ्रमंतीचा कंटाळा आला होता. लोकांच्या संपर्काचा उबग आला होता. नीती नाही, विश्वास नाही, सचोटी नाही. पैसा हेच साध्य, पैसा हेच साधन. त्या चौकटीत मोहनराव काही केल्या बसू शकले नाहीत. अर्थात वरच्या पदावर पोचले नाहीत. आता उर्वरित आयुष्य सुखा समाधानात घालवायची एकमेव इच्छा मनात होती. घराच्या सफाईत 2 आठवडे सहज गेले. मग त्यांची नजर आसपास गेली. त्यांचं एकमेव लहानसं घर वगळता सर्वत्र नव्या अपार्टमेंटच्या सोसायटीच्या उंच इमारती उभ्या राहिल्या होत्या. गेले होते ते जुने वाडे, बखळी, अंगणं. आता झगझगीत दिव्यांची दुकानं होती. नवरा बायको, 2 मुलं अशी लहान सुटसुटीत कुटुंब होती. सकाळ ते संध्याकाळ 24 तास बांधलेले. कोणाला डावी उजवीकडे पाहायला फुरसत नव्हती, तितकं स्वारस्यही नव्हतं. मोहनरावांची समवयस्क पिढी लुप्त झाली होती. काही वारले होते, काहींनी वाड्यांच्या स्कीम्स केल्या होत्या, तर स्वतः उपनगरात ब्लॉक घेतला होता. काहींचा तर पत्ताच नव्हता. असा एकाकी झालेला माणूस शेवटी स्वतःवरच परावर्तित होतो. स्वतःतच त्याला शेवटी शक्ती साधनांचा शोध घ्यावा लागतो. मोहनरावांच्या पत्नी विमलाबाई या एक सर्वसाधारण महिला होत्या. मोहनरावांबरोबर त्या जन्मभर त्यांच्या बदलीच्या गावातून राहिल्या होत्या. दोघांचा संसार जमेल तेवढ्या टुकीने केला होता. मोहनरावांना वाटे, हिच्या कसोटीची वेळच आली नाही. आपल्याला मुलं झाली असती तर कदाचित विमलचा कस लागला असता. त्यांच्या बरोबरीच्या काही वृद्ध माता पित्यांची परवड पाहता निपुत्रिकता हा शाप मानावा की वर मानावा याचंच त्यांना कित्येकदा कोडं पडे. वाद करण्याचा त्यांचा स्वभाव नव्हता. त्यामुळे आधीचाच जरासा अंतर्मुख स्वभाव जास्त स्वयंकेंद्रित झाला. तसे मोहनराव असमाधानी नव्हते, निदान बाह्यतः तरी नव्हते.
आता आतलं कोण सांगणार, खरं की नाही? ते ज्या कारणासाठी माळ्यावर आले होते ते मोहनराव पार विसरून गेले. माळा खालच्या चारही खोल्यांवर पसरला होता. चारी बाजूंनी सामानाने गच्च भरला होता. पेट्या, ट्रंका, गाठोडी, डबे, खोकी इत्यादी इत्यादी. पण आता मोहनराव उत्तरेकडे उघडणाऱ्या माळ्यावरच्या एकमेव लहानशा चौकोनी खिडकीशी उभे होते आणि बाहेर पाहत होते. त्यांच्या लहानपणापासून ते या खिडकीतून पाहत आले होते. पण आता आता तोच देखावा दिसणं कसं शक्य होतं? सर्वत्र इतका बदल झाला होता. हे पत्र्याचं उतरतं छप्पर, हे मागचं अंगण, तो मधला आड, त्याच्या शेजारचं ते बकुळीचं झाड, हे हे खरं होतं? लहानपणी ते इथे आले की त्यांना ही खिडकी म्हणजे एक जादूची जागाच झाली होती. कारण तिथून त्यांना एक नवखं, अनोखं, अपरिचित जग दिसत असे. उजव्या हाताला न दिसणारं कोणीतरी हार्मोनियम शिकत असायचं. ते बारीक सूर हवेतून त्यांच्यापर्यंत पोचायचे. पलीकडच्या वाड्यातली मुलं अंगणात खेळत असायची. बाया विहिरीवर पाणी भरत असायच्या. बाया कपडे धुत असायच्या. कोणाला या उंचावरच्या मूर्त साक्षीदाराची जाणीव नसायची. पण ते जग केव्हाच नष्ट झालेलं असणार. आता त्यांना ते उतरतं पत्र्याचं छप्पर, तो अंगणाचा झाड विहीर असलेला तुकडा कसा दिसू शकत होता? एकच शक्यता होती, त्याही वाड्याचा मालक ह्यांच्यासारखाच अव्यवहारी माणूसघाणाच असला पाहिजे. कदाचित तो त्यांच्या ओळखीचाही असेल. साधारण अंदाजाने मोहनराव त्यांच्या वाड्याच्या मागच्या बाजूला आले, पण त्यांचा शोध निष्फळ ठरला. सर्वत्र सिमेंट कॉन्क्रीटच्या उंचच उंच नवीन इमारती होत्या. त्या प्रत्येक इमारतीचा शोध घेणं क्रमप्राप्त झालं आणि सुवर्णमंगल की सुवर्णमयी अशा काहीतरी नावाच्या चार मजली इमारतीच्या मागच्या सिमेंटच्या अंगणात मोहनराव आले तेव्हा त्यांना आपल्या वाड्याचा मागचा भाग दिसला. काळपटलेली जुन्या बांधणीची भिंत आणि उंचावर एकच एक चौकोनी खिडकी. ते बराच वेळ तिकडे पाहत उभे राहिले.
आणि मग सावकाश परत आपल्या घरी आले. आता तरी त्यांची पाहण्यात चूक झाली नव्हती. मग मगाशी वरून खिडकीतून पाहताना ते पुन्हा माळ्याकडे निघाले. तशा विमलाबाई म्हणाल्या, हे काय, किती चक्रा चालल्या आहेत आज, आहे तरी काय वर एवढं? काही नाही ग, एक जुना अल्बम शोधतोय, मोहनराव म्हणाले. किती सहजपणे खोटं बोलले होते का? पण आता त्यांचं सर्व लक्ष माळ्यावरच्या त्या खिडकीकडे होतं. ते वर आले तेव्हा धाप लागली होती. परिश्रमाने आणि मनाच्या उत्तेजित अवस्थेनेही. आणि मग ते खिडकीपाशी आले आणि गोठल्यासारखे उभे राहिले. मागच्या बाजूला खाली नव्या इमारती नव्हत्या. तेच उतरते पत्र्याचं छप्पर, ते अंगण, विहीर, झाडं आणि त्या अंगणात वावरणारी माणसं. त्यांना जाणवलं की आपल्या सर्व शरीरावर काटा आलाय. पुढचे एक दोन दिवस मोहनराव विमनस्क होते. दुसऱ्याच पहाटे ते माळ्यावर गेले होते. बरोबर आणलेला एक लहानसा खडा त्यांनी खाली टाकला होता. पत्र्यावर खण खण असा आवाज करत तो घरंगळत खाली गेला होता. म्हणजे म्हणजे पत्रा खरा होता, अंगण खरं होतं, भास नव्हता. पण ते तर भूतकाळातलं एक दृश्य होतं. त्याची व्याप्ती कोठवर होती? दिसत होता तेवढाच भाग की ते त्या वाड्यातून बाहेर पडले तर 50-51च्या पुण्यात पोचतील. पुन्हा एकदा सर्वांगावरून गेलेली सरसरती शहार जाणवली. भूतकाळात प्रवेश करण्याची वाट त्यांना खुली झाली होती का? 1950, नुकतीच विशी उलटलेला मोहन. पण 1950च असेल कशावरून? आणि त्यांना परत या सध्याच्या क्षणात परत येता आलं नाही तर? तर काय करणार? 5-6 वर्षांच्या मोहनच्या शरीरात ही प्रशिक्षित अनुभवसिद्ध अस्मिता जखडली गेली म्हणजे बाहेरचा फरक त्यांच्यातही होईल का? की ते 30 किंवा 40 किंवा 50 वर्षानंतरचे कपडे घालून स्वतःबरोबर एक विसंगती घेऊन जातील? एक विशेष होतं, त्या पहिल्या विचारमंथनात इतर कोणाशी, अगदी विमलाबाईंशीही या संबंधात काही बोलण्याची कल्पनाही त्यांच्या मनाला शिवली नाही.
निवृत्तीनंतर जी एक विफलता ग्रासून टाकत होती ती फार दूर झाली होती. मन विलक्षण उत्तेजित झालं होतं. एकटे बसलेले असताना ते मनाशीच विचार करीत, समजा मला भूतकाळाला भेट देण्याची एक संधी मिळाली, भेटीचा क्षण निवडण्याचं मला स्वातंत्र्य असलं तर मी कोणता क्षण निवडेन, कोणतं स्थळ निवडेन? केवळ विचार करता करता कितीतरी आठवणी मनासमोरून सरकत गेल्या. काही सुखद होत्या, काही दुःखद. त्यांना वाटलं आपण आपल्या गत आयुष्यावर एवढा सखोल विचार आजवर कधीही केला नाही. अर्थात मनाचाही विचारमंथन तात्विकच होतं, कारण त्यांना स्वतःला काल वा स्थल निवडीचं काही स्वातंत्र्य होतं की नाही ही अनिश्चितच बाब होती. प्रत्यक्ष प्रवेश केल्याखेरीज कशाचीच निश्चिती होणार नव्हती. प्रत्यक्ष प्रवेश, प्रत्यक्ष प्रवेश, शरीरावर रोमांच उठवणारी ही कल्पना. एखाद्या गिर्यारोहकाने मोहीम आखावी तशी मोहनरावांनी मोहीमच आखली. आवाज व्हायला नको म्हणून कॅनव्हासचे बूट, खिडकीतून उतरण्यासाठी व परत चढण्यासाठी दोरी, कोणाच्या नजरेत भरणार नाहीत असे कपडे. विमलाबाई सकाळच्या प्रवचनासाठी जात, त्या 2-2.5 तास बाहेर असत. ती वेळ मोहनरावांनी निवडली. बाहेरचं दार त्यांनी नुसतंच लोटून ठेवलं. वर माळ्यावर आतल्या एका खांबाला दोरी बांधली. ती खिडकीतून अलगद पत्र्यावर सोडली आणि पक्की बांधली आहे ना अशी खात्री करून घेऊन ते जरा कष्टानेच खिडकीत चढून सावकाश खाली 2-3 फूटच अंतरावर असलेल्या पत्र्याच्या छपरावर उतरले. देखावा विरघळला नाही, हातातली दोरी तशीच राहिली. त्यांनी दोरी पत्र्यावरून खाली सोडली आणि खाली कोणी नाहीये ना हे पाहून ते दोरीच्या सहाय्याने सावकाश खाली उतरले. आता दोरी सोडायची वेळ आली होती. एक निर्णायक क्षण. ते थांबले क्षणभरच आणि त्यांनी हातातली दोरी सोडली. काहीही बदल झाला नाही. त्यांनी स्वतःकडे खाली पाहिलं. त्यांचेही कपडे होते तसेच होते. त्यांना कोणीही पाहिलेलं दिसत नव्हतं. जरासे बिचकतच ते वाड्याच्या अंगणात आले. सकाळच्या कामात काही जण गढलेले होते. वर एक नाममात्र नजर टाकण्याखेरीज त्यांनी जास्त काहीच केलं नाही.
मोहनराव वाड्याच्या मोठ्या दरवाज्यातून रस्त्यावर आले. अजून दुकानं उघडलेली नव्हती. त्यांना तारीख, महिना, साल पाहण्याची विलक्षण उत्सुकता होती. वर्तमानपत्रात समजलं असतं, पण ते विकत घेता येत नव्हतं. त्यांची नाणी, त्यांच्या नोटा कोण स्वीकारणार? किती ओळखीची नावं, किती परिचित रस्ता, जुन्या धर्तीची लाकडाच्या उभ्या फळ्यांच्या दाराची दुकानं, कोळसेवाला, फूलवाला, किराणा merchant, tailors, hair cutting saloon, dairy, पुस्तकाचं दुकान. मनात अशी काही कळ उठली. ती आर्तता जवळजवळ असहाय्य होती. ते वळून त्यांच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याला लागले. लहान पावलांनी लाख वेळा तुडवलेला परिसर. मग एकजण पेपर वाचता वाचता चाललेले दिसले. मोठं साहस करून, अपमानाचा धोका पत्करूनही मोहनराव त्यांच्याजवळ गेले आणि म्हणाले, मला मला एक सेकंद, फक्त फक्त एक सेकंद, पुढचं पान दाखवता का? एक सेकंद फक्त. त्या गृहस्थाने कपाळाला आठा घालून तुसडेपणाने पेपर त्यांच्यासमोर धरला. दैनिक त्रिकाळ, शनिवार, तारीख 20 मार्च 1938. आपले आभार आहेत, मोहनराव म्हणाले आणि पुढे निघाले. 1938 म्हणजे दुसरं महायुद्ध अजून सुरू झालं नव्हतं. ते तेव्हा कितवीत होते? इंग्रजी सातवीत? नाही, आठवीत. हां, आठवीत होते. शनिवार, सकाळची शाळा. कदाचित कदाचित हां. ते घाईघाईने चालत वाड्याच्या दारातच उभे राहिले. वाड्यातून सुमारे 13 वर्षाचा एक मुलगा घाईघाईने बाहेर पडला. दप्तर सावरीत रस्त्याला लागला. मोहन? हो हो, मोहनच असला पाहिजे. अरे बाळ, जरा थांब, मोहनराव म्हणाले. लगबगीने पुढे गेले. तो थांबला होता, पण नाखुशीनेच या पायावरून त्या पायावर करत होता. तुझं नाव मोहन आहे? हो, तो दुसऱ्या आवाजात म्हणाला. मला ओळखलं नाहीस? नाही. तो वळला. मला शाळेत जायला उशीर होतोय. तो झपाट्याने चालत निघून सुद्धा गेला. त्याच्या लहानशा पाठमोऱ्या आकृतीकडे ते चकित होऊन पाहत राहिले. त्याच्या लक्षातही राहणार नाही. अगदी क्षुल्लक.
त्यांच्या खरोखरच लक्षात राहिलं नव्हतं. पण आता आता आताच्या क्षणीची ही मनाची केविलवाणी आर्तता, ही जीव घेणी ओढ. त्यांनी वाड्याकडे पाठ फिरवली. कशासाठी आत जायचं? त्यांना कोणीही ओळखणार नाही. हळव्या मनाला जुन्या आठवणींनी जखमा मात्र होतील. तरी आता त्यांचं वय लहान होतं. पुढे कॉलेजमधला तो पॉपलिनचा रोल कॉलरचा कोट घालणारा मोहन दिसला म्हणजे, आणि त्यानंतर त्याच्याबरोबर केतकीसारखी गौरवर्ण, बांधेसूद, सहास्य लाजरी विमल दिसली म्हणजे ते सदैव परकेच राहणार होते. ते त्या मंतरलेल्या वर्तुळाच्या बाहेरच राहणार होते. ते सावकाश सावकाश आल्या पावली माघारी चालले होते. ज्या वाड्यातून ते बाहेर पडले त्या वाड्यात ते परत गेले. अंगणातून अजूनही तिथल्या लोकांनी त्यांच्याकडे फारसं लक्ष दिलेलं नव्हतं. मग अंगणातून ते मागच्या शेडकडे आले. शरीरातलं त्राण गेलं होतं. समोर दोरी लोंबकळत होती. घाई करायला हवी होती. दोरीच्या सहाय्याने ते कसेतरी वर चढून गेले आणि पत्र्यावरून धापा टाकत खिडकीतून माळ्यावर आले. अगं बाई, खिडकीबाहेर का उतरला होतात तुम्ही? विमलाबाईंचा आवाज आला. मी घरभर शोधते तुम्हाला. म्हटलं गेले तरी कुठे बाई? विमल, जरा इकडे ये, इकडे ये आणि या खिडकीतून बाहेर पहा आणि सांग मला, तुला काय दिसतंय? त्यांच्या आवाजातल्या बदलाने विमलाबाई गप्प झाल्या. खिडकीतून बाहेर पाहू लागल्या. एकाएकी त्यांचा चेहरा पांढरा फटक पडला. अगं बाई, अहो किती खोल आहे हे अंगण, गेलात तरी कसे खाली? विमल, तुला पत्र्याचं उतरतं छप्पर दिसत नाही? समोरच्या अंगणातली विहीर नाही दिसत तुला? ते ते बकुळीचं झाड दिसत नाही? प्रत्येक प्रश्नाला त्या मानेने नाही म्हणून नकारार्थी उत्तर देत होत्या. तू फार भाग्यवान आहेस विमल, फार फार सुखी आहेस, मोहनराव म्हणाले आणि त्यांनी भलतीकडेच नेणारी ती खिडकी आतून एकदा आणि कायमचीच बंद करून टाकली. अशाच एखाद्या प्रखर अनुभवाने माणसं विरक्त, संन्यस्त बनतात का? अशाच धक्क्याखाली एखाद्याच्या मनाचा तोल जाऊन तो वेडा होतो का? त्यांनी आता केवढं अविचारी साहस केलं होतं. समजा त्यांना परत येता आलं नसतं तर तिकडे त्यांनी काय केलं असतं आणि इकडे इकडे विमलाबाईंची काय अवस्था झाली असती. आयुष्याशी असा खेळ करण्याचा त्यांना काय अधिकार होता? निसर्गाचा नियम मोडता येत नव्हता.
कालवाटेवरून तुम्ही एकदाच प्रवास करू शकता, नंतर ती वाट तुमच्यासाठी कायमची बंद होते. कथा इथे संपली आहे. खरोखरच आयुष्याच्या प्रवासात खूप अशी वळणं असतात, तिठे असतात, अड्डे असतात, क्षण असतात जिथे आपलं मन रेंगाळत असतं, आपलं मन तिथे गुंतलेलं असतं, रेशीम गाठी बसलेल्या असतात, पण आपण पुन्हा तिथे जाऊ शकत नाही. जाणं अशक्य असतं. कालवाटेवरून आपण सगळेच फक्त एकदाच प्रवास करू शकतो, तो पण पुढचा पुढचा पुढचा. नंतर ती वाट आपल्या पाठीमागे कायमची बंद झालेली असते. कितीही मनात आणलं तरी त्या वाटेवरती आपल्याला पुन्हा जाता येत नाही. नारायण धारप यांनी केवढं मोठं आयुष्याचं तत्त्व आपल्याला सांगितलंय. म्हणूनच क्षणस्थ राहा. हा जो क्षण आहे तो आनंदाने जगा, कारण तो क्षण पुन्हा येणार नाहीये.